City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंकर विद्यालय प्राथमिक शाळा पौर्णिमानगर येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या स्नेहसंमेलनास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या ॲडव्होकेट कल्पनाताई डोंगळीकर तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा आशाताई शिंदे, डॉक्टर विद्या पाटील यासह शाळेतील सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग यासह मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती दिसून आली. यावेळी विविध गीतावरती विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. यावेळी अनेक देशभक्तीपर गीताचा देखील समावेश.
आज शंकर विद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या सामा विविध गुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि ह्या कार्यक्रमामध्ये शेका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आशाताई शिंदे, डॉक्टर विद्या पाटील व शा व शाळेतील सर्व शिक्षकवृंद अतिशय उत्साहाने सहभागी झालेला होता. विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये असलेले अनेक गुण आणि त्यांच्यात एक देशभक्ती वाढावी यासाठी अनेक देशभक्तीपर कार्यक्रमाचे ह्यात आयोजन करण्यात आले आणि ह्यात अनेक पालकांनी, विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आज शंकर विद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या सामा विविध गुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि ह्या कार्यक्रमामध्ये शेका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आशाताई शिंदे, डॉक्टर विद्या पाटील व शा व शाळेतील सर्व शिक्षकवृंद अतिशय उत्साहाने सहभागी झालेला होता. विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये असलेले अनेक गुण आणि त्यांच्यात एक देशभक्ती वाढावी यासाठी अनेक देशभक्तीपर कार्यक्रमाचे ह्यात आयोजन करण्यात आले आणि ह्यात अनेक पालकांनी, विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.